मी सुरुवात करीन अ, माझं कागज कलम गाण्यात, because was my first schedule of हम.
हं.
आणि मी अ, उटीमध्ये आम्ही शूटिंग करत होतो आणि गोविंदाबरोबर गाणं होतं. मुंबईमध्ये मी रिहर्सल नाही केलेला, पण मी उटीमध्ये जाऊन रिहर्सल सुरुवात केलेली. Chinni Prakash was the choreographer आणि रेखाजी, I remember, was nine months pregnant and she was on the set, एवढं मोठं पोट घेऊन.
हं. हं.
आणि तो फर्स्ट इंट्रोडक्शन जे आहे ना माझं पिंक सलवार कमीजमध्ये, where I am holding the dupatta like that, आणि ते सगळं लेजा आणि ते मग काढते आणि ते कपडे आणि वॉटएव्हर.
हं. हं, हं.
तर रेखाजी एवढं मोठं पोट घेऊन तिने ते अख्खा सिक्वेन्स मला दाखवला की हे असं ब- असणार. तर I said, हां हां ठीक आहे, you know whatever. गोविंदाबरोबर डान्स करणं बिलकुल सोपं नाही आहे, पण चिचीनी कधीही मला नाही असं फिलिंग दाखवलं की मी गोविंदा आहे आणि मी रिटेक देणार नाही.
हं.
पाय तुटलेले होते माझे, हात तुटलेला असायचा सगळं, आणि तो मान and that man used to do rehearsal and retakes with me for as long as it is should be perfect, कारण तेव्हा मॉनिटर्स नसायचे.
हं. ओह! हं.
आणि एक गोष्ट मी चिचीबद्दल सांगायला, I think I should tell everybody, audience should know, की तो एवढा चांगला ह्युमन बिईंग आहे की as a senior actor you know आपल्याला कळतं की कुठल्या ॲक्टरमध्ये काय वीकनेस आणि काय स्ट्रेंथ आहे.
बरोबर. काहीच नाही ते. हं.
कॉम्पिटिशन असणं एक आहे आणि मेलिशियस कॉम्पिटिशन असणं एक आहे, म्हणजे आपण विकेड माणूसच तसा.
हं, हं, हं.
चिची एवढा चांगला होता की त्याला कळायचं की शिल्पामध्ये हे वीकनेस आहे, तर मी सुपिरियर नाही जाणार, मी तिचं, because on screen the chemistry should show.
हं. बरोबर.
तर तो त्याची एनर्जी कमी करायचा to match my energy,
हं. oh! Wow!
and nobody does it.
खूप कमी जण करतात.
खूप कमी जण करतात.
हं.
आणि काही नाही, रिहर्सल आम्ही कर करायचो, टेक रिटेक व्हायचा, तर मी सॉरी नहीं, सॉरी क्यों बोल रही है, पागल है, चल वापस करते हैं, तू ठीक है ना, तेरे को चलेगा ना, अगर नहीं तो हम लोग वन मोर लेते हैं.
हं. हं.
तर मी म्हणायची, अच्छा, what ever you know, जो चिन्नी मास्टर जी बोलेंगे, जो कॅमेरामॅन बोलेगा, वो मैं करूंगी, लाईक that.
हं.
तर अशी मी वाढली आहे. मला मी ह्या इंडस्ट्री ह्या टाईममध्ये माझं अं, हे झालंय, ग्रोथ झाली आहे.
हं, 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 हं.
तर म्हणून मला कधी कधी जे स्टोरीज आज आजकालचे मी ऐकते, म्हणलं बापरे, इंडस्ट्री खरंच बदलली आहे, you know like that.
हं.
तर अ, ह्या तर चिची बरोबर हे होतं. मग अमितजी बरोबर, मी अमितजींची खूप मोठी फॅन होती. तर आम्हाला मला आठवतं, माझं पहिलं डायलॉग जे होतं अमितजी बरोबर, आम्ही मॉरिशसमध्ये गाणं करत होतो.
हं. हं.
तर मॉरिशसमध्ये नाईट शूटिंगमध्ये सनम मेरे सनम गाण्यानंतर एक सिक्वेन्स होता जिथे मी अमितजी बरोबर च्या समोर बसली आहे आणि मी मला डायलॉगच पाठ होईना, कारण मी अमितजीच्या समोर डायलॉग कशी बोलू.
हं. हं.
तर मग अमितजी बोलले की बघ, मी तू माझी फॅन आहे, तू मला खूप हे करते आणि हे सगळं मानलं, पण तू कसं कर, जर तू माझ्याकडे बघून डायलॉग विसरत असशील ना तर you are supposed to be nervous anyways, तर तू माझ्याकडे बघूच नको, तू खाली बघून डायलॉग बोल.
हं.
तर त्या त्या ह्याच्यामध्ये, त्या शॉटमध्ये I looking down and saying the line, not because I म्हणजे मला डायरेक्टरनी नाही सांग, मला जमलंच नाही, पण it just went.
त्यांच्या समोर. हं.
कारण मग सगळ्यांचे रिॲक्शन, हा सगळ्यांचे रिॲक्शन मग त्या लोकांनी अकॉर्डिंगली दिले तसं.
हो, फ्लोमध्ये गेलं. हं, हं. ओह! रिअली?
या
Oh my God! आणि रजनीकांत?
Rajni sir is a sweetheart. तर आम्ही मर हो हो आम्ही मराठीतच बोलायचो.
ते मराठी बोलायचे, तुम्ही मराठीत? ओह!
तर the most amount of time आमचा उटीमध्ये आउटडोअर होता आणि मॉरिशसमध्ये आउटडोअर होता.
हं. हं.
<clears throat> पण रजनी सर सो स्वीट, म्हणजे असं काय एक नो असं event that I can think of. पण मला आठवतं की जेव्हा आम्ही जनरल साहब करो तयारीचं गाणं करत होतो तेव्हा चीची सर्वात हॅपनिंग डान्सर होता ना, आणि आम्ही सगळे नवीन, म्हणजे ऑब्व्हियसली रजनी सर अँड गो अमितजीची आपली आपली स्टाईल असायची.
हं. हां. हं. हं.
तर ते सगळे गोविंदाला म्हणायचे, चीची जरा बाजू में बैठो, हम पहले रिहर्सल करेंगे फिर तुम आना, लाईक that. म्हणजे it was like one family, I am telling you. असं कधीच वाटलं नाही की रजनी सर बरोबर काम करतोय किंवा अमितजी बरोबर काम करतोय किंवा you know it's just too good.
हं, हं, हं. हं.
आणि the best part about them was जो डायरेक्टर बोलायचे ते ते लोक करायचे.
हं, हं. हं, हं, हं.
कधी पण नाही बोलले की मी नाही करणार किंवा माझ्यानी नाही होणार किंवा हे तू का करतोयस.
हं.
त्याला मोठेपणा म्हणतात. आणि that is the reason they are who they are today.
हं, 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 हं.
आणि मी आजही तुम्हाला सांगू शकते की आजही ते तसेच असतील, म्हणून ते अजून आहेत.
हं. दुसरं म्हणजे आम्हाला तुझा सिनेमा म्हणजे किशन कन्हैया. ते किशन कन्हैया म्हणजे गाणी पण तेवढीच गाजली, तो सिनेमाही तेवढाच गाजला आणि तू तुझ्यासोबत अनिल कपूर यांचा डबल रोल होता, पण तुझ्यासोबत जे कॅरेक्टर होतं ते एकदम वेगळंच आणि ते तितकं लोकांना भावलं, तो इनोसन्स आणि तुमच्या दोघांमधलं ते कनेक्शन पडद्यावरचं.
हो हो वेगळं. हो
सो अनिल कपूर यांच्यासोबतचा तो अ, किशन कन्हैयाचा अनुभव आणि shilpa shirodkar, मला वाटतं त्यानंतर तुला अधिकाधिक अ, जास्त अ, तू चर्चेत आलीस because of Kishan Kanhaiya.
हो I think back to कॅ बॅक टू बॅक तीन चांगले पिक्चर्स रिलीज झाले माझे आणि मी एक दुसऱ्या लेवलमध्ये I got branded in a different league altogether.
तेच सगळे. हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
तर Kishan Kanhaiya Kanhaiya was my first big film actually जी मी साईन केलेलं.
हं.
आणि अनिल बरोबर काम करणं खूप मस्त एक एक्सपिरियन्स होता आणि मस्त एक्सपिरियन्स ह्याच्यासाठी होता कारण माधुरी आणि अनिलचा तेजाब रिलीज झालेला and they were already the most happening couple of the industry.
हं. हां. couple. हं.
त्याच्यामध्ये मी होती न्यू.
हं.
राधाचा जो कॅरेक्टर होता तो खूप वेगळा होता, खूप सिम्पल इनोसेंट मुलगी जी जिला सगळं दिसतंय, कळतंय, पण तिचा जो नवरा आहे तो असा you know like he is not a smart man.
साधा आहे हं.
तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अनिल बरोबर काम करणं, पण राकेश रोशन सारखा डायरेक्टर बरोबर काम करायचा चान्स मला मिळाला.
हं.
त्यांनी खूप त्यां दोघांनीही खूप चांगलं सांभाळलं मला. मला आठवतं आमचं जे बँड कन्हैया बँड बजाने को ते गाणं आम्ही शूट करत होतो आणि त्याच्यामध्ये अनिलला नाचायचं होतं आणि कमल मास्टरजी कोरिओग्राफर होते.
हां, एक हां, हां. हं.
तर कमल मास्टरजी अनिलला सांगत होते आणि अनिलला ओरडत होते ते की तू बराबर नहीं कर रहा है, देखो ये भी नहीं आता है, वो भी नहीं आता है. आणि मी तिथे फक्त उभी होती कारण मला नाचायचं नव्हतं. तर माझ्या मनामध्ये ऍक्च्युली असा विचार झालेला की अनिल कपूरला कमल मास्टरजी एवढे ओरडतायत आणि अनिल कपूर फक्त प्रॅक्टिस करतोय, फक्त रिहर्सल करतोय, म्हणजे he didn't let that screaming and shouting affect him.
हं.
He was only concentrating की मी कधी रिहर्सल टेक करणार आणि मी कधी ओके माझा शॉट होणार and it should come out good on screen, that's all.
कसं चांगलं. हं. हं.
तर एवढं डेडिकेशन होतं त्या लोकांचं. मग आम्ही कुर्गमध्ये आमचं गाणं करायला गेलो आणि I remember की माझा पहिला शॉट का सेकंड शॉट होता जिथे मला धावत यायचं होतं ऑन अ रॉक आणि मी घसरली आणि माझा पाय जाऊन दोन रॉक्सच्या मध्ये अटकला आणि मी बाहेर आली आणि I had full scratch on my leg.
हं. हो.
आणि त्या लोकांनी तेव्हा काय होतं की कुर्गमध्ये म्हणजे असं हिल स्टेशन आणि माउंटेन वॉटरफॉल, तर त्याच्यामध्ये मला वाटलं आता मग गेला माझा पाय, आता काय होणार. पण मग त्या लोकांनी काय आणलं की स्पिरिट गम आणला.
हो.
स्पिरिट गम आणलं, ते फुल ब्रूजवर स्पिरिट गमची अख्खी बॉटल ओतली आणि कमल मास्टर बोले कुछ नहीं कुछ नहीं, एक्टर बनना है ना, चल आजा काम करते.
हं.
And I went and did the whole song.
My God.